मित्रांनो, ही आहे घरगुती जात्याची पिठाची गिरणी. आपण पाहू शकता हे stainless steel मॉडेल आहे, टेबल टॉप मॉडेल असंही आपण याला म्हणू शकतो. stainless steel बॉडी असल्यामुळे याला कसल्याही प्रकारचा गंज लागत नाही. या गिरणीची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. आपण पाहू शकता हे होपर आहे मित्रांनो, या होपरच्या मदतीने आपण धान्य आतमध्ये सोडू शकतो. त्याच्यानंतर हे लिव्हर आहे, याच्या मदतीने आपण पीठ लहान मोठं करू शकतो. याच्यामध्ये खास करून चार मॉडेल येतात, एक एच पी, सव्वा एच पी, दीड एच पी आणि दोन एच पी. हे एक एच पी मॉडेल आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पाहू शकता हे चार स्क्रू इथे दिलेले आहेत. त्या चार स्क्रूच्या मदतीनं हे दोन भाग एकमेकाला आपण जोड अतिशय चांगल्या पद्धतीने जोडू शकतो. इथं हे पुश बटन दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे एमसीबी आहे, एमसीबीच्या मदतीनं हे आपण मोटर पॉवर देऊ शकतो, ऑन ऑफ करू शकतो. त्याच्यानंतर हे व्होल्टमीटर आहे, या व्होल्टमीटरच्या मदतीनं या गिरणीला किती व्होल्टेज मिळत आहे हे याच्यावर आपल्याला कळणार आहे. तर ही अशी घरगुती जात्याची पिठाची गिरणी ज्याच्यावर आपण सर्व प्रकारचं दळण, सर्व प्रकारच्या डाळी आणि मसाले अतिशय चांगल्या पद्धतीने घरी तयार करू शकतो. तर अशी ही जात्याची गिरणी ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण ही गिरणी ऑर्डर करू शकता मित्रांनो. धन्यवाद.